हरिहरा भेद नाही, नका करू वाद. हरिहरामध्ये भेद नाही, मग आपल्यामध्ये वाद करण्याचं काय कारण? पहा तुम्ही, प्रभू रामचंद्रजी स्वतः भगवान शंकराची रामेश्वर नावाने स्थापना करतात. जिथे सेतुबंध आहे, जिथे सेतू बांधलेला आहे तिथे. तर इकडे भगवान शंकर रात्रंदिवस श्रीराम जय राम जय जय राम,
राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
राम जय राम जय जय राम.
भजना करी महादेव, भजन करी महादेव. राम पूजी सदा शिवा,
राम पूजी सदा शिवा,
राम पूजी सदा शिवा,
राम पूजी सदा शिवा.
भजना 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 करी महादेव, भजन करी महादेव. मग रात्रंदिवस प्रभू रामचंद्रजी भगवान शंकराचं भजन करतात, तर भगवान शंकर प्रभू रामचंद्रजीचं भजन करतात. पण आजही समाजामध्ये एक वाद आहे. जे कट्टर विष्णूचे भक्त आहेत त्यांना वैष्णव म्हणतात आणि जे कट्टर भगवान शिवजींचे भक्त आहेत त्यांना शैव म्हणतात.
पण महाराजांचं मनोगत असं आहे की अरे बाबा, देवा देवामध्ये भांडण नाही, वाद नाही, मग भक्तांनी का करायचा? पण कळण्यासाठी सांगतो, एकदा शैवाची मुलगी वैष्णवांच्या घरी दिली आणि मग ती माऊली सकाळी उठली आणि सारून घेऊ लागली. आताच नाही, पूर्वीच्या काळातलं सांगतो. आता तर लग्नाच्या अगोदरच एवढा पांचटपणा चालू आहे. घरी कोबा आहे का स्टाईल लावलेली आहे, सगळं अगोदरच विचारून घेते. पूर्वीच सांगतो. आणि मग ती सोनूबाई ज्या वेळेला घरामध्ये सारून घेऊ लागली, त्यावेळेला सारवणी ही क्रिया कशी आहे? उभी का आडवी? आडवी. सुनबाई सारून घेऊ लागली ना, मग वैष्णव असलेला सासरा समोरून आला. बर का सुनबाई, आम्ही उभ्या गंधावाले वैष्णव आहोत, इथं आडवं काही चालणार नाही ते तुझ्या बापाच्या घरी. सुनबाई घाबरली. मग तिनं कसं तरी उभं सारवून घ्यायला सुरुवात केली. ओबड दोबड कसं तरी घेतलं, कडेला नेऊन लावलं. आणि मग सासरा बाथरूम मध्ये गेला स्नानासाठी. त्यावेळेला सुनबाईला आवाज दिला, सुनबाई. जी मामाजी. बाहेर ब्रश आहे माझा, तेवढा दे मला. आणि मग सुनबाई ब्रश घेऊन गेली. मग सासऱ्याने त्याच्यावर पेस्ट टाकलं, दात आडवं घासू लागलं. ब्रश करताना कसं करावं लागतं? आडवं. आणि मग सासरा आडवे दात घासू लागला. मग सुनबाईनं डोक्यावर पदर घेतलेला होता, तो पदर काढला, कमरेला खवून दिला आणि सांगितलं, मामाजी. काय सुनबाई? मी तुझा सासरा आहे. एवढ्या उंच आवाजामध्ये सुनेनं सासऱ्याला बोलायचं नसतं. ते मग बघून घेऊ, पण आपण उभ्या गंधावाले वैष्णव आहोत. आजपासून दात आडवे घासायचे नाही, उभे दात घासा. आणि मग सासरा सुनेच्या पाया पडला, सुनबाई, आजपासून तुला जसं पटल तसं तू सारव.
आणि मला तसं पटेल, मी तसे दात घासणार, पण आता आपल्या दोघात कधीही वाद होणार नाही. नाही, नका करू वाद. वाद कशासाठी? अरे रात्रंदिवस प्रभू रामचंद्रजी शिवजीचं भजन करतात. रामपूजी सदाशिव, भजन करी महादेव. मग वाद आपल्यात कशाला? याच्या उलट पहा, सकल संतांनी सांगितलं, व्यासांनी सांगितलं, सुतांनी सांगितलं, शिव महापुराण असं सांगतं, विष्णूशी भजला एखादा वैष्णव भगवान विष्णूची पूजा करीत असेल आणि भगवान शंकराची निंदा करीत असेल तर त्या माणसाची पूजा करून काही उपयोग नाही, त्याला फलही मिळणार नाही. उलट भगवान विष्णूची पूजा करतो आणि भगवान शंकराला नाव ठेवतो, त्याचं तोंड पाहिल्याने पाप होतं, असं शिवपुराण सांगतं. विष्णू पूजला शिव दुरावला, अधपात घडला तया. भगवान विष्णूची पूजा करतो आणि शंकराची निंदा करतो, त्याचं तोंड माणसाने कोण्या कधीच बघायचं नाही. का? अशा माणसाचं तोंड बघितल्यानं पाप होत. म्हणून दोन्ही देव एक पाही, तया ऐसे तुझे नाही. जनी माने आत्मा एक, आत्मा एक.
जनी माने आत्मा एक.